बेटी बचाव बेटी पढाव या अनुषंगाने राज्य शासनाच्या उपक्रमास 10 वर्ष पूर्ण झाले असून या निमित्ताने जळगाव पोलीस दलातर्फे आज दिनांक 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजता पोलीस दलातील 75 महिला अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी आज बेटी बचाव बेटी पढाव शासनाच्या उपक्रमाअंतर्गत जनजागृती व्हावी याच उद्देशाने शहरातून मोटरसायकल रॅलीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. जळगाव शहरातील जिल्हा पोलीस अधीक्षक मुख्यालयातून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवण्यात आली असून या मोटरसायकल रॅलीस महिला पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ही रॅली पोलीस मुख्यालयातून कोर्ट चौक, जुने स्टँड, अजिंठा चौफुली, आकाशवाणी चौक, स्वातंत्र्य चौक मार्गे परत जिल्हा पोलीस मुख्यालयात या रॅलीचा समारोप करण्यात आला. याप्रसंगी शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, रामानंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ, शहर पोलीस स्थानकचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबनराव आव्हाड, राज्य राखीव दलाचे पोलीस निरीक्षक प्रशांत सुगरवार यांच्यासह शहर वाहतूक शाखेच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शासनाचे बेटी पढाओ बेटी बचाओ हे जे कार्यक्रम आहे याला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याच्या स्मरणार्थ आता जळगाव पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली ही महिलांची जनजागृती रॅली काढण्यात आली होती जळगाव शहरामधून. त्याच्यामध्ये 75 महिला अंमलदार अधिकारी बाईकवर आणि हेल्मेट घालून सहभागी झालेले होते. जनजागृतीसाठी ही मोहीम काढण्यात आलेली आहे आणि ती आता पूर्ण शहरातून मोहीम जे आहे रॅली आहे आपण मुख्यालयात परत आलेली आहे.
ओके. किती महिलांनी याच्यामध्ये, महिला कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला?
अधिकारी आणि अंमलदार मिळून 75 महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्व पोलीस अंमलदार आणि अधिकारी आहेत.
Thank you. Madam, काय सांगाल, काय कार्यक्रम घेण्यात आला, काय निमित्त होतं?
महाराष्ट्र शासनाच्या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला 22 जानेवारी 2025 या रोजी 10 वर्ष पूर्ण झाले असल्याकारणाने जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे सदर उपक्रमाला तसेच महिलांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी सदरचा उपक्रम करण्यात आला. सदर बाईक रॅलीमध्ये 70 ते 75 महिला अंमलदार अधिकारी उपस्थित होते. सदर बाईक रॅली पोलीस मुख्यालय जळगाव येथून टावर चौक ते अजिंठा चौफुली ते इच्छादेवी चौक ते आकाशवाणी चौक ते मुख्यालय अशी रॅली घेण्यात आली.